नमस्कार मंडळी, आपल्या सौभाग्याचं लेणं म्हणजे कुंकू. हे कुंकू जर आपल्याला घरीच बनवता आलं तर किती छान ना. चला तर मग मंडळी, आज बघूयात हे कुंकू कसे तयार करायचं. हे कुंकू जे आहे ते मी घरीच तयार केलेलं आहे आणि तेही अगदी कमीच घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यांमध्ये. सर्वात प्रथम मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, हे कुंकू अगदीच बनवायला देखील सोपे आहे आणि वापरण्यासही चांगले आहे. तुम्हीसुद्धा हे कुंकू नक्कीच बनवून बघा व कमेंटमध्ये मला सांगा हे कुंकू झाले तरी कसे. तर हे कुंकू बनवण्यासाठी मी इथे साहित्य असे घेतलेले आहे. एका वाटीमध्ये मी इथे चुना घेतलेला आहे. चुन्याची ट्यूब जी असते ती आपल्याला सहज उपलब्ध होते. त्याचबरोबर लिंबू एक घेतलेला आहे आणि गुलाबजल घेतलेला आहे. गुलाबजल यासाठी घेतलेला आहे की याला फार छान सुगंध मिळू शकेल. इथे मी हळद घेतलेली आहे. हळद ही मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाची आहे. आता सर्वप्रथम चुन्याची निवळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. इथे चुन्याची निवळी तयार करण्यासाठी मी पाण्याचा उपयोग न करता गुलाबजल याचा वापर केलेला आहे. एक झाकणभर गुलाबजल यामध्ये मी ओतून घेतलं आणि आता चमच्याच्या मदतीने मी सर्व मिक्स करून घेत आहे. अगदी याच्या बारीक बारीक गुठळ्यासुद्धा चमच्याच्या मदतीने आपण फोडून घ्यायच्या आहेत. जर यामध्ये आपल्याला पाणी कमी वाटत असेल तर यामध्ये गुलाबजल अजून आपण वाढवू शकतो. यामध्ये थोडंसं गुलाबजल मला आता कमी वाटतंय, मी यामध्ये ओतून घेणार आहे. सर्वात प्रथम मी ह्या गुठळ्या आहेत त्या हळूहळू सोडवून घेते. पहा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने मी ह्या सर्व गुठळ्या ज्या आहेत त्या फोडून घेते आणि यामध्ये थोडंसं अजून गुलाबजल मी ॲड करत आहे. हे पहा, अर्ध झाकणभर मी यामध्ये गुलाबजल ॲड केलेलं आहे आणि आता पुन्हा चमच्याच्या मदतीने हे मिश्रण मिक्स करून घेते, म्हणजे चुन्याची निवळी इथे तयार झालेली आहे. आता इथे जे मी चुने चुन्याची निवळी तयार करण्यासाठी चुना वापरला आहे त्याची ट्यूब तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा पद्धतीची या पाच ट्यूब मी वापरल्या आहेत. हे आपल्याला जवळच्या दुकानामध्ये सहजच उपलब्ध होते आणि हा कान खाण्याचा चुना असल्यामुळे याचा वापर तुम्ही करू शकता. आता इथे मी एक गाळण घेतलेली आहे, खाली वाटी आहे. यामध्ये हा जो एक लिंबू घेतलेला होता तो मी हाताच्या मदतीने पिळून घेते.
गाळण यासाठी घेतलेली आहे की जे काही पार्ट्स असतात लिंबूचे किंवा मग बीज असतात ते पाण्यामध्ये मिक्स होऊ नये यासाठी, म्हणजे लिंबूच्या रसामध्ये मिक्स होऊ नये यासाठी मी इथे गाळण घेतलेली आहे चहाची. त्याच्या मदतीने मी व्यवस्थित रस खाली वाटीमध्ये काढून घेऊ शकते. पहा, व्यवस्थित दाबून दाबून मी हा रस एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. एकच लिंबू आपल्याला एवढ्या हळदीसाठी वापरायचा आहे, लिंबू रस जास्त वापरायचा नाही. तर पहा, व्यवस्थितपणे मी हा लिंबू जो आहे तो पिळून घेतलेला आहे. आता हे साईडला ठेवून देते आणि यामध्ये एक चमचा घालून ठेवते. आता इथे हे लिंबूचा रससुद्धा आपल्याला काढून झालेला आहे. आता आपल्याला हळद घ्यायची आहे. दोन्ही साईडला वाट्या ठेवून द्यायच्या आणि जे हळद आहे ते एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचे आहे किंवा ताटामध्ये ओतून घ्यायची आहे. तुम्ही घरची तयार केलेली हळद इथे वापरू शकता. एक वाटी हळद इथे आपल्याला लागेल. इथे मी ही दुकानातून हळद घेऊन आले आहे. चांगल्या क्वालिटीची हळद आहे, त्याच्यामुळे याचा वापर मी इथे करूच शकते. तर पहा, यामध्ये मी आता लिंबूचा जो रस आहे तो एक चमचा घालून घेतलेला आहे आणि हाताच्या मदतीने मी व्यवस्थित इथे मिक्स करून घेत आहे. त्याचप्रमाणे आता एक चमचा चुन्याची निवळी देखील यामध्ये ॲड करत आहे. चुन्याची निवळी घातल्यानंतर देखील यामध्ये पहा लगेचच लाल रंग येण्यास सुरुवात होते. अशा पद्धतीने दोनही आपल्याला जिन्नस एक एक लागोपाठ असे घालायचे आहे. एक चमचा लिंबाचा रस आणि एक चमचा चुन्याची निवळी अशा पद्धतीने आपल्याला हे थोडं थोडं याच्यामध्ये मिसळत जायचं आहे आणि हाताच्या मदतीने आपल्याला सर्व ही जी हळद आहे ती मिक्स करत करत पूर्ण प्रोसिजर करायची आहे. पहा, बोटांच्या मदतीने मी इथे चोळून चोळून ही हळद घेत आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होऊ नयेत व हे जे आपण जिन्नस याच्यामध्ये ॲड करत आहोत ते सर्व हळदीला व्यवस्थित लागावे यासाठी. आता ही प्रोसिजर आहे ती आपल्याला वारंवार करायची आहे. संपूर्ण जे आपण जिन्नस वाटीमध्ये घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे, तेही अशा पद्धतीने चमच्याच्या मदतीने. एकदा सर्व नाही घालायचं, अशा पद्धतीने आपल्याला चोळत चोळत हळद यामध्ये मिक्स करायचं आहे. हे पहा, व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेत आहे. ही जी हळद आहे जे आपण कुंकू तयार करत आहोत ते अगदीच सुरक्षित आहे आपल्याला वापरण्यासाठी. जे बाहेरून आपण कुंकू घेऊन येतो ते केमिकलयुक्त असल्याने त्यामध्ये लाल रंग जो आहे तो आपल्या हाताला लागतो किंवा मग आपण कपाळावर जरी कुंकू लावलं तरी कपाळावरचा डाग जो आहे तो दोन तीन दिवस काही जात नाही. तर ही हळद तुम्ही घरच्या घरी नक्की तयार करून पहा. ही अशी हळद वापरून कुंकू तयार करा व घरच्या घरी वापरा. हे जे कुंकू आहे ते तुम्ही वर्षभरासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता किंवा मग तुम्हाला थोडे दिवसासाठी करायचं असेल तर तुम्ही कमी प्रमाणामध्ये करून घेऊ शकता. तर ही प्रोसिजर आता चा-, सुरू आहे. जवळपास आपली कुंकू आता तयार होत आलेला आहे. अगदी व्यवस्थित मी हाताच्या मदतीने इथे मिक्स करत करत सर्व जिन्नस यामध्ये ॲड करत आहे आणि हे कुंकूची प्रोसिजर जी आहे ती आता पूर्ण करत आहे. सर्व जिन्नस जे आहेत ते यामध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या मिक्स करायचे आहेत. हे पहा, अगदी जवळून मी तुम्हाला दाखवत आहे. चुन्याची निवळी यामध्ये घातल्यानंतर त्याला लाल रंग येण्यास सुरुवात होते. हे पहा, सर्व गुठळ्या ज्या आहेत त्या मी हाताच्या सहाय्याने इथे काढून घेतलेल्या आहेत. सर्व जे हळद आहे ती पूर्णपणे मिक्स करून घेतलेली आहे. आता ही चुन्याची निवळी जी आहे ती संपूर्णपणे याच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजेच ओतून घ्यायची आहे आणि हाताच्या सहाय्याने मिक्स करत करत ही पूर्ण हळदीला लागेल अशी काळजी घ्यायची आहे. संपूर्ण हळद जी आहे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आहे. पहा, ही प्रोसिजर आता जवळपास होतच आलेली आहे. आता हे जे मिक्स करून झालेली हळद आहे ती मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ओतून घेणार आहे. पहा, हाताच्या सहाय्याने मिक्स करून झाल्यानंतर मी सर्व हळद जी आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि व्यवस्थित झाकण लावून याला दोन मिनिटांसाठी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर लगेचच वाव, खूपच सुंदर कुंकू इथे आपलं तयार झालेलं आहे. आणि आता हे कुंकू जे आहे ते एका वाटीमध्ये मी काढून घेत आहे. हे जे कुंकू आहे ते मी रात्रभर असंच एका पेपरवरती पसरवून ठेवणार आहे, जेणेकरून थोडासा ओलसरपणा जो आहे तो निघून जाईल व सुकं कुंकू आपल्याला मिळेल. पहा, हे कुंकू जे आहे हे तयार झालेलं आहे. हातामध्ये घेऊन मी सुद्धा दाखवलेलं आहे, तर हाताला अजिबात लागत नाहीये. व्यवस्थित आपलं कुंकू इथे तयार झालेलं आहे.
असं कुंकू तुम्हीसुद्धा नक्कीच घरच्या घरी बनवून पहा व कमेंटमध्ये कळवायला विसरू नका हे कुंकू कसं झालेलं आहे. फायनली हे कुंकू इथे तयार झालेलं आहे. सुकल्यानंतर कुंकू आपलं असं असं तयार झालेलं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींशी, नातेवाईकांशी शेअर करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.